लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांमध्ये एका महिन्यामध्ये पाच लाखांनी घट झाली. छाननी प्रक्रिया सुरू असतानाच लाभार्थ्यांमध्ये मोठी घट पाहायला मिळते. दरम्यान यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना सवाल करत टीका केली आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एका महिन्यात पाच लाखांची घट झाली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी शेहेचाळीस लाख लाभार्थी होते, मात्र जानेवारीत ही संख्या दोन कोटी एक्केचाळीस लाखांवर आली आहे. पासष्ट वर्षांवरील एक कोटी पाच लाख लाभार्थी योजनेच्या वयोमर्यादेच्या पलीकडे असल्यामुळे त्यांना वगळण्यात आलंय. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सुमारे दोन लाख लाभार्थी ज्यांना मासिक पंधराशे रुपये मानधन मिळतंय त्यांनाही यातनं वगळण्यात आलंय. तर नमो शेतकरीमधून दरमहा एक हजार रुपये मानधन आहे, ज्यामुळे दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्यांना पाचशे रुपये मिळतील.
लाडक्या बहिणीची मोठ्या प्रमाणामध्ये आता नाव वगळलं जात आहे. लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांमध्ये एक महिन्यात पाच लाख महिलांची घट झाली आणि आजसुद्धा अनेक महिला अपात्र केलेल्या आहेत. त्यामुळे तुमचं नावसुद्धा अपात्र यादीत आलेलं आहे का? तुम्हाला सुद्धा एस एम एस आला आहे का? चेक करा. एस एम एस आला असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा की एस एम एस आलेला आहे, आम्हाला सुद्धा अपात्र केले. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर लाखो महिलांना अपात्र केलं जात आहे, त्यांचे नाव या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळलं जात आहे आणि वगळल्यानंतर तुम्हाला एस एम एस सुद्धा येतोय, तसा तुम्हाला आलाय का? आणि लक्षात असू द्या, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता लाडक्या बहिणीला वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे. तुम्ही नमो शेतकरी योजना असेल किंवा पी एम किसानचा लाभ घेत असेल आणि दोन्हीचाही जर लाभ घेत असेल तर तुम्हाला पंधराशे नाही तर पाचशेच रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडकी बहीण योजना महत्त्वाची माहिती आहे, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ.